ज्या शरद पवारांनी मुख्यमंत्री पदाचा घास देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडातून हिसकावून घेतला आणि तो भरवला तो उद्धव ठाकरेंना 2019 साली 30 नोव्हेंबर 2019 रोजी उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. अर्थातच त्यांनी त्यांच्या शब्दातील कमळाबाईशी काडीमोड घेतली. त्यानंतर आजपर्यंत महाराष्ट्राचं राजकारण कसं फिरतंय आणि कशा शक्य शक्यतांचा खेळ चालू आहे आणि कुणी राजकारणाची माती केलेली याच्यावर आरोप प्रत्यारोप होत आहेत. आज पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांना जाहीरपणे साकडं घातलेलं आहे की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा. महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्याचा मेळावा त्यांनी स्वतःच जो आयोजित केला होता त्या मेळाव्यामध्ये नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, शरद पवार, सुप्रिया सुळे या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी असा प्रश्न केला. आता सगळ्या परंपरागत व्यासपीठाची जी परंपरा असते की जो मोठा व्यक्ती असतो सगळ्यात शेवटी बोलतो, परंतु आज या पदाधिकारी मेळाव्याचे आयोजक संयोजक म्हणून उद्धव ठाकरे स्वतः पहिल्यांदा बोलले. मग त्याच्यावर भरपूर चर्चा झाली, परंतु त्यांनी तो जो मुद्दा छेडला तो अत्यंत महत्वाचा की मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केला करा म्हणजे पुढे काही सरळ आपल्याला नीट लढता येईल. म्हणजे थोडक्यामध्ये त्यांना असं सांगायचं होतं की मी आता नुकताच दिल्लीला जाऊन आलेलो आहे, वरिष्ठांची माझी चर्चा झालेली आहे आणि राजकीय परिस्थिती जी काही निर्माण झालेली आहे की मला जेव्हा मुख्यमंत्री पदावरून ज्या पद्धतीने पाय उतार व्हावं लागलं त्याच्याविषयी लोकांच्या मनामध्ये चीड आहे, माझ्या प्रती सहानुभूती आहे आणि आपलं सरकार जे आलं होतं महाविकास आघाडीचं सरकार ते फक्त माझ्यामुळे आलं होतं हे लक्षात ठेवा, त्याचं भान ठेवा, असाच त्यांना इशारा द्यायचा होता, तो त्यांनी दिलेला आहे. आणि आपण त्याच विषयी अतिशय थोडक्यामध्ये बोलणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. आता उद्धव ठाकरे यांच्या मनातल्या मुख्यमंत्री पदाच्या इच्छा, आकांक्षा, महत्वाकांक्षा काय म्हणायचं ते म्हणा, त्याचं विश्लेषण करायचं तर आपल्याला थोडासा आढावा घ्यावा लागेल तो घडून गेलेला राजकारणाचा आणि संभाव्य राजकारण.
आता बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला त्यांना जी सोबत मिळाली, त्यांचे जे सवंगडी तयार झाले, त्यांची काय वाढदस्त भारतीय जनता पार्टीने ठेवली होती, विशेषतः देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीने बाडदास्त ठेवली होती, 7 स्टार सगळ्या सुविधा पुरवल्या त्यांचे अगदी सगळे म्हणजे त्यांना सांभाळण्यासाठी जे जे काय करावं लागणार आहे ते सगळं केलेलं आहे. मग ती खोके दिले असतील, काय दिले असतील, सगळ्या प्रकारची रसद पुरवलेली. असं म्हणतात की अनेकांना अगदी रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून देखील पळवलं गेलं आमदारांना. एका एका आमदाराला गाडीमध्ये टाकलं, त्याला धमकी दिली की तू जर आमच्या बरोबर आला नाही सुरतला तर मग तुझी म्हणजे सुरत बघण्यासारखी होईल, मरण तुझ्या दारात आहे. आता तुला छान पद्धतीने जर जगायचं असेल, राजकीय आयुष्य व्यतीत करायचं असेल तर ही जी फाईल आता तू पाहतोय तुझ्या विरुद्धची, त्याचा विचार कर आणि आमच्या बरोबर गाडीत बस, असं ही अशी चर्चा आहे. आता ही चर्चा लक्षात घेता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जो काही 2-2.5 वर्षामध्ये त्यांची जी प्रतिमा निर्माण केलेली आहे महाराष्ट्रामध्ये, ते एक सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून अहोरात्र काम करणारा, सगळं म्हणजे घरामध्ये बसून किंवा फेसबुक लाईव्ह न करता सगळ्यांच्या अडी अडचणीला धावून जाणारा मुख्यमंत्री. आणि आता त्यांनी जो योजनांचा पाऊस पाडलेला आहे त्या धर्तीवर, त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता भारतीय जनता पार्टीची देखील त्यांनी अडचण करून ठेवलेली आहे. तो विषय वेगळा जरी असला तरी त्याचा धागा उद्धव ठाकरेंशी कसा जुळतोय बघा. आता उद्धव ठाकरे यांची जी महत्वाकांक्षा आहे की ज्या एकनाथ शिंदे यांनी गद्दारी केली त्यांना जर धडा शिकवायचा आहे आणि महाराष्ट्राच्या मनामध्ये जो काही उद्वेग निर्माण झालेला आहे राजकारणाबद्दलचा, तो या गद्दारीमुळे निर्माण झालेला आहे. आणि गद्दारीचं हे सगळं जे नाट्य घडवून आणण्यात आलं, जे कमरेखालचं राजकारण घडवून आणण्यात आलं, जे महाभारतातल्या कृष्णनीती, कूटनीती वगैरे असे त्याला शब्दांचे सगळे आवरण दिले गेले, परंतु ते कसे चुकीचे आहेत असं उद्धव ठाकरे वारंवार सांगत आहेत. मग आता आम्ही तर हिंदुत्वाचा विचार, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचार हे सगळं घेऊन ते केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही असे आमच्यावर अथवा तत्वा आरोप करू शकत नाही. याच्यामध्ये जो कॉमन फॅक्टर, कॉमन जो मुद्दा आहे, जो ऍक्सेस जो आहे राजकारणाच्या या सगळ्या घडामोडीमध्ये, एकीकडे विचारसरणी सांगायचं, हिंदुत्व सांगायचं आणि दुसरीकडे जो काही मध्ये ऍक्टर आहे तो म्हणजे अजित पवार. म्हणजे 23 नोव्हेंबर 2019 रोजी अजित पवारांनी पहाटे सकाळी देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. आता ते पुन्हा इकडं आज गेल्या वर्षभरापासून देवेंद्र फडणवीस यांच्या मांडीला मांडी लावून उपमुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत. आता मग त्यांची हिंदुत्वाची विचारसरणी, मग त्याचं काय झालं, असे सगळे प्रश्न. मग हे प्रश्न उभे केले कोणी, तर ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने उभे केले, निष्ठावान भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी उभे केलेले आहेत. त्याचं आता अजित पवारांचं काय राजकीय भविष्य आहे हे लवकर कळेल. ते आता गुलाबी आहे की अजून कोणत्या रंगाचं आहे. अशा या सगळ्या याच्यामध्ये म्हणजे राजकारणाचा जो जो जी घाण झालेली आहे राजकारणामधली, ती घाण दूर करायची असेल तर मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे हे नाव घोषित झालं पाहिजेत, असा उद्धव ठाकरेंचा आग्रह आहे. म्हणजे ते दिल्लीला जातात, राहुल गांधी, सोनिया गांधी सगळ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने भेटतात. जसे ते राज्यसभेचे सभापती त्यांना देखील ते भेटले, धनखड यांना, जगदीश धनखड यांना. मग आता जर शरद पवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बंद दाराआड 2-3 वेळेला भेट घेऊ शकतात, तर आपणही तिकडे भेटी, अशा प्रकारच्या भेटीगाठी घेऊ शकतो, असं त्यांना त्याच्यातून दाखवायचं. आता हे राजकारण आहे, मग या राजकारणाचे रंग अनेक गहिरे आहेत, ते कुणाच्या आपल्या समजण्याच्या पलीकडचे. आता उद्धव ठाकरे यांनी ज्या वेळेला बातम्या म्हणजे ते दिल्लीला गेले आणि मुख्यमंत्री पदाचा जणू त्यांनी शब्द आणलेला आहे, अशा प्रकारच्या प्रसार माध्यमातून अनेक प्रकारच्या बातम्या सातत्याने यायला लागल्या. मग नाना पटोले असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, यांनी काय म्हणायचंय की ज्याची संख्या जास्त आमदारांची त्याचा तो मुख्यमंत्री होणार. आता पृथ्वीराज चव्हाण आज काय मेळाव्यामध्ये बोलले नाही, परंतु अनेक मुलाखतीमध्ये ते बोललेले आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे यांनी केलेला जो त्यांच्या प्रवक्त्यांमार्फतचा जो दावा आहे तो त्यांनी थोडक्यामध्ये खोडून टाकलेला आहे. मग आता जर आपल्याला असे जर आपण हे असा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आणि की म्हणजे जी पार्श्वभूमी ही का फाटाफूट झाली, का आपल्याला जावं लागलं, काय हे सगळं कशा प्रकारचं राजकारण घडलेलं आहे आणि लोकांनी आपल्या प्रती का सहानुभूती दाखवलेली याचा जर विचार न करता आपण जर लढायला पुन्हा निघालो आणि अशा पद्धतीने वेगवेगळे जर वक्तव्य यायला लागले तर काय, असा उद्धव ठाकरे यांचा प्रश्न आहे. आणि मग आता उद्धव ठाकरे यांना आघाडीच्या त्या महाविकास आघाडीचा प्रचार प्रमुख केलं जाणार का वगैरे वगैरे अशा देखील बातम्या आता ते आलेल्या आहेत. मग या सगळ्या पार्श्वभूमीवर आता शरद पवार म्हणजे हे असं म्हटलेले आहेत बघा की उद्धव ठाकरे यांचं ज्या वेळेला मी नाव सुचवलं त्या सगळ्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये त्यांचा हात धरला आणि आपला हा नेता असं जे त्यांनी सांगितलं, म्हणजे त्यावेळेला मला एकनाथ शिंदे यांच्याबरोबर उद्धव ठाकरे यांना काही शब्द दिलाय का शिवसेनेने, अंतर्गत त्यांचे काय बैठका झालेले आहेत, काय शब्द दिलेला आहे, हे काही मला माहिती नव्हतं आणि म्हणून मी उद्धव ठाकरे यांचं नाव पुढं केलं आणि ते मुख्यमंत्री झालेले आहेत असं त्यांनी अनेकदा सांगितलेलं आहे शरद पवारांनी. आज ज्या वेळेला उद्धव ठाकरे पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये बोलत होते त्याच्यानंतर पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले, शरद पवार यांच्याकडून काहीतरी प्रतिक्रिया येईल असं वाटलं होतं, परंतु शेवटी मुरब्बी राजकारणी कसे असतात हे त्यांनी ते दाखवून दिलेलं. म्हणजे नाना पटोले यांनी शेवटी असं जे भाषणाचा जो समारोप केला ते असं म्हटले की आम्ही आता मुख्यमंत्री पदा चेहऱ्याविषयी यांनी उद्धव ठाकरे यांनी जो उल्लेख केलेला आहे त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण बसून ठरवू. आणि त्यांनी मोठ्या खुबीने ते सांगितले की आता माध्यमांमध्ये चर्चा आहे वगैरे हे सगळं बोललं जात आहे वगैरे हे ते, तर उद्धव ठाकरे यांनी स्वतःच ते खुलासा करून टाकला, ते एका अर्थाने बरं झालं वगैरे असं त्यांनी वरवरची मलमपट्टी ते केलेली आहे. परंतु आता हा निर्णय घेतला तर आपल्याला किती फायद्याचा आहे हे उद्धव ठाकरे यांना ठासून सांगायचं आहे. आणि आता महाविकास आघाडी नेमका काय निर्णय घेते, म्हणजे आता हे सगळं अवलंबून आहे की आता बघा की काँग्रेसचे आलेले 13 खासदार, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आलेले आहेत 8 खासदार आणि 9 खासदार आलेले आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे. आता लोकसभा निवडणुकीमधलं हे चित्र लक्षात घेता तर आपण श्रेष्ठ ठरलेलो आहोत, आपण मॅच आपण आपल्या बळावर जिंकलेली आहे, आपला स्ट्राईक रेट जास्त आहे, म्हणून काँग्रेसचे नाना पटोले हे सगळे जे नेते आहेत ते आग्रह धरणार, ते आता स्वाभाविक झालेलं आहे. मग आता उद्धव ठाकरे यांची जी काही त्यांच्या पक्षांतर्गत जशी हुकुमशाही आहे तशी महाविकास आघाडीमध्ये किती दिवस आपण चालून ठेवायची किंवा तशी चालू द्यायची का किंवा ती चालू आहे का, याच्यावर सगळे जे प्रश्नचिन्ह आहेत हे बाहेर अजून अजून तेवढ्या प्रमाणात तीव्रतेने येत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे ज्या अर्थाने आपण कसे राजकारणामध्ये एकत्र आलो, कसं खेळीमेळीचं वातावरण होतं, मग सुप्रिया सुळे असतील वगैरे ते सगळं ते बोललं वगैरे छान पद्धतीने ते चित्र समोर मांडलं जातं. परंतु आता हा असा एक मुद्दा आहे की मुख्यमंत्री पद म्हणजे आता काँग्रेसला त्याच्यापासून 2014 नंतर जे मुकावं लागलेलं आहे आणि जी परिस्थिती आता जी लोकसभा निवडणुकी नंतर जे काँग्रेसला जे एक संजीवनी मिळालेली आहे मोठी, त्या पार्श्वभूमीवर आपला मुख्यमंत्री बसला पाहिजे असा त्यांचा म्हणजे त्यांची इच्छा किंवा त्यांचा होरा असणं स्वाभाविक आहे. अशा परिस्थितीमध्ये आता कुणाच्या मते उद्धव ठाकरे यांनी त्याचाही खुलासा करून टाकलेला आहे की कुणाच्या किती जागा वगैरे काय वगैरे याचे हे जर आपण करत बसलो तर ते ते चांगलं नाहीये. ते चांगलं नाहीये हे सांगत असताना त्यांनी भारतीय जनता पार्टीवर जे आमची युती होती आणि ते का फिसकटलं, मग समसम सत्तेचं समसमान वाटप वगैरे वगैरे ते त्यांनी खूप तपशीलवार जरी सांगितलं नाही तरी त्यांनी ती सगळी खंत ती जाहीरपणे बोलून दाखवलेली. मग तसंच झालं तर मग काय की आपला जर मुख्यमंत्री पदाचा चेहरा जर आपण ठरवला नाही, मग तुम्ही आमचे पाडा आम्ही तुमचे पाडतो, मग त्याच्यातून काय साध्य होणार आहे? म्हणजे शेवटी मुख्यमंत्री पद पाहिजेच. मग पाहिजे तर ते तुम्हाला जसं पाहिजे तसं आम्हाला देखील पाहिजे. राजकारणामध्ये तशी महत्वाकांक्षा असणं काही गैर नाहीये, परंतु ज्या परिस्थितीमध्ये आपण एकत्र आलेलो आहोत आणि आपल्याला ही महाविकास आघाडी टिकवायची आहे, वाढवायची आहे, महाराष्ट्राला चांगलं सरकार द्यायचं आहे, तर मात्र अशा परिस्थितीत आपण हा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवला पाहिजे असा त्यांचा आग्रह आहे. आता ही पहिली बैठक झालेली आहे, पहिला नारळ फुटलेला आहे 2024च्या निवडणुकीचा, विधानसभेच्या निवडणुकीचा. अजून अनेक याच्यामधून भरपूर पाणी वाहून जाणार आहे, भरपूर चर्चा होणार आहेत आणि नेमकं हे महाविकास आघाडीचं कसं चित्र ठरतं त्याच्यावर महायुती काय रिॲक्शन देते हे लवकर आपल्याला दिसेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.